नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका गेमप्लेमध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपण नवीन अपडेट आज खेळत आहे. काय पण म्हणा भावानो, अपडेट असावं तर असं. आता तुम्ही म्हणाल ते का बरं? हे बघा, एक खाली गोळा आहे, एक वर गोळा आहे. तुम्हाला जिकडं पाहिजे तिकडं जाऊन घाला, sorry, जिकडं पाहिजे तिकडं जाऊ शकता.
有人，
वरती गेलात तर तुम्हाला नाईट मोड भेटेल. हे बघा, मी वरती आलो. आणि खाली गेलात तर तुम्हाला व्हाईट नव्ह का ते डे मोड भेटेल, म्हणजे प्रकाश वगैरे पूर्ण भेटेल. त्याच्यानंतर बघा, इकडं आपल्याला छोटे जे इव्हेंट भेटतात का नाही, ते बघा, खालचा एखादा छोटा इव्हेंट असतो बघा, ते बघा, ह्यो खालचा इव्हेंट असा आहे. आता तुम्ही म्हणाल अरे एक अरे आले आले हे ना असं सुरुवात केलं बघा आपलं. हो, सुरुवात नवं स्वागत म्हणायचं होतं. बरं जाऊ दे, चला. तिथनं बघा त्याची पूर्णपणे वाट लावतो आणि इकडं पाठीमागं आवाज येतोय कुठं. मग काय ह्यांची पण वाट लावायची, आपण काय त्यासाठी चालू. नवीन अपडेट आहे म्हटलं जरा पहिल्यांदा बघावं कसं आहे काय आहे. पण काही शाण्या लावडीची बेणी बघून देते देवी. मग काय पहिल्यांदा यांचा आहे बाय बाय बाय. आईला म्हटलं आतमध्ये माझ्यावरच पडतंय काय, नाही पण वाचलो. ये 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 नाही किंवा इथनं काही येणं झालंय, इकडनं येतंय का, इकडनं पण येणं झालंय.
Awesome.
मग काय इकडनं घुसायचं, घुसायचं म्हणजे इकडनं आले तर आपलंच वांदा होईल हो. म्हटलं येईल पुढं, पण हे काय यायला मागण झालंय. आता मला पहिल्यांदा वाटलं बघा इकडनं ह्या लेफ्ट साईडनं वाट आहे, पण इथं पूर्णपणे पॅक केलंय, म्हणून सरळ पुढं येतो. कुठं आहे तर इकडनं हे बघा चंगू मंगू. मग काय लगेच आपला बम का गोला और काय त्याला म्हणते तर सांगतो तुम्हाला, लगेच टेन्शन नाही घ्यायचं आपण असताना. हे बघा मस्तपैकी छोटा भीमचा लड्डू, लगेच दुसरं पण रेंगाळते, त्याची पण वाट लावून टाकायची. आल्या का पहिलंच फुटलं का दुसरं नॉक झालं, आयुष्यपत काय घंटा काय आता कळण झालंय मला. म्हणून दुसरा मारायचं म्हटलं, अति जायला हे घंटलं किंवा काम हे गेलं असणार पुढं. मग काय आता सरळ आपल्याला घुसण्याशिवाय काय पर्याय राहिलेला नाही, म्हणून डायरेक्ट घुसवायचं, सॉरी घुसवायचं नव्हं, direct घुसायचं.
有人，
हे कुठं अरे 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 हे कुठनं आलं इकडं? भावानो काय तुम्हाला सांगू, मोबाईल इतका गरम झालाय की आपल्या अँड्रॉइडमध्ये खेळणाऱ्यांचे बघा असलं सगळं वांदा असते.
Awesome.
तर तेवढ्यात बघा इकडं बसलो जरासं, इकडं आलो पुढं, इकडनं आवाज येत होता म्हणून तेवढ्याच घोडा घेऊन आपल्यावर घोडा लावायला आला. मग काय आपण याचा घोडा बरोबर ह्याच्यावर उलटून लावायचा. बघा बरं, घोडा नाही लावला, सॉरी कधी घोडा नाही लावला, पण आपण डायरेक्ट मस्तपैकी भीमचा लड्डू दिला. मग काय लड्डू घ्यायला ह्यो पण हुशार आहे. ह्यो बी नाव इतकं मारत होतं मागास धरणं. ह्याच्याकडं ग्लेशियर आहे, M4 glacier. थांबा मी तुम्हाला दाखवतो, ह्याच्या पेटीमध्ये असणार.
Awesome. Awesome.
हे बघा M4 कुठे गेली कुठे गेली कुठे गेली, हां हे बघा M4 16 आहे का. असलं गन झळकवत होतं, ग्लेशियर होती ह्याच्याकडं. म्हणलं ह्याला फोडायचाच, पण मला काय माहिती ह्यो चालाय त्यो. अंदाजे बसला हो शॉट. हो नव नव अंदाजे कुठला, तुम्हाला पण माहिती आहे आपण घुसून मारतो, मग कोण पण असू दे. कधी कधी आपण जातो घुसायला मारायला आणि आपणच घुसवून घेतो, सॉरी फसवून घेतो.
有人，
आता बघा इथनं जात होतो तेवढ्यात हे बघा काय खोड काढायची गरज होती का, अंगातली मस्ती किड दाखवायचं लगेच होत तयार असते. मग काय तयार तर नको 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 बाबा, चुकून आपण मस्ती त्याची किड काढायला जायचो आणि आपलं वळवणार किड तो शांत करायचा. आता जात होतो तेवढ्यात हे बेनं आलं. आईला कुठं कुठं ये बाय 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 bye, अरे थांब थांब उतरवायचा ह्यो उतरा, हा थांब रे थांब बाबा तुझ्याकडं टान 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 काय मस्त घंट्या वाजवल्या. चल आता इतका भाव इतका भावनं कॉन्फिडन्स आला, म्हटलं आता त्याच्यावर आपण घुसू शकतो, याला मारू शकतो म्हटल्यावर त्याला पण मारू शकतो. तसं आपण सगळ्यांना मारू शकतो. पण जरा तुम्हाला सांगतो भावांनो, जवळजवळ बघा 1.5-1 महिन्यानंतर खेळत होतो, व्हिडिओ इतक्या दिवसानंतर टाकतोय, आता 1-2 दिवस झालं टाकतोय म्हटल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल. आता तुम्ही काय म्हणणार, अरे 1.5 महिन्यानंतर खेळतोयस मग इतकं दिवस कुठं झक मारत, सॉरी कुठं मारत होतं, मारत म्हणतोय काय त्याला म्हणतात, कुठं गेला होतास? अहो गेलो होतो म्हणजे कामाला लागलो होतो जरा इकडं तिकडं कामाला, म्हणजे जरा आलतू फालतूच काम होतं, आपल्या लेवलचं नव्हतं म्हणा, आपली लेवल तशी जरा लयच फालतू आहे, सॉरी फालतू नव्हतं लय वरची आहे.
有人。
तिथनं बघा मगाशी वरनं मारत होतं हे बेनं, त्याच्याबरोबर आपण वाट लावतो आणि आता बघा निघालो होतो त्या उड्यात हे इकडनं डोंगरावनं म्हणलं ताका जाकी कर रहा है दूसरों की कमरे में, सॉरी कमरे में नहीं, दूसरों की क्या बोलते दूसरों के मॅटर में. बरं चला, होय भाई भाई भाई, अरे थांब की एकाला मारेपर्यंत दुसरा तयारच. वाह एक एक बघा काय नमुना आणते ती bgmiवाली. आता एवढा जर उंट पळायला लागला तर आता राजस्थानमध्ये काय तुम्हाला सांगू, नाही उंटांच्या पण रेसिंग असतेच म्हणा, त्याबद्दल काय विषयच नाही. बरं जाऊ द्या चला. आता बघा इकडे येतो म्हणलं, इकडनं जाऊन बरोबर फिरून त्याची वाट लावायची, म्हणून इकडे येतो मस्तपैकी. इकडं वर घोडा कोणी चढवला होता काय माहीत आता, पण हे कन्फर्म होतं भावनो ते बेनं इकडंच आहे. अहो इकडंच आहे म्हणजे इकडनं माय बाबा बाबा, अरे थांब की टाईम प्लीज टाईम प्लीज म्हणलं की आलाय मोठ्या हौसनं आलाय. पेटली का नाही हौस बघ बरं. आता हे जी फेडतो, हो हाऊस म्हणायचं होतं, लय पुढचा विचार करू नका, तुमचा विचार थोर आहे ते मला माहिती आहे, का तर माझ्याबरोबर राहायचा तुम्ही म्हणल्यावर तुमचा पण विचार थोरच असणार. हे बघा मस्तपैकी आपण इतक्या खतरनाक पद्धतीनं मारलाय, तर तुम्हाला पण माहिती आहे किती खतरनाक पद्धतीनं मारलाय, लय सांगायची गरज नाही तुम्हाला. आता बाकीची माहिती देतो. हे बघा कॉईन आहे का नाही, मस्तपैकी घंटा वाजवा, सॉरी घंटा घंटा देत्या बघा तशी. ही घंटा आली का नाही आपल्याला बघा सगळं काय नवीन भेटतं, सगळं म्हणजे हेल्मेट आणि वेस्ट. अरे ला ला ली ला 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 ला, तू अरे काय झालं, अरे काय भेटतंय का नाही, काय विषय आहे, कुठे गेलं? हां हे बघा आता ओपन होतंय, हो बरं ओपन. अरे काय झालं, काय भेटतंय का नाही? हां हे बघा आर्मर चेंजड, कुठं, हां इथं बॅगमध्ये दिसणार. हे बघा हेल्मेट आणि वेस्ट थर्ड लेवलचं. आता बघा इकडे हे बेनं मारतं ह्या एनिमीला, तेवढा ते बाय बाय बाय.
आता आले का? थांब. अरे का, हो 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 हो. हां बघ बरं, एक भेटली मस्तपैकी. मग जर नक्की भेटलं नव्हतं, 11वरच आहे. अरे हे कोण आहे? गेला राव किल. ह्याला पूर्ण फिनिश करायचं नाही, माझा एक किल गेला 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 गेला. ए भाई अरे गेला आता, ह्यो पण किल गेला. असा कसा आईच्या गावात. अरे राहिलेल्या गोळ्यांमध्ये झालं मॅनेज. एक नंबर काढ बोलते. चला बघा भावांनो, अशा प्रकारे मस्तपैकी पहिल्या मॅचमध्ये पहिलं 14 किल, हां 14 बरोबर, 14 किल आपलं झालेलं आहे. तर मस्तपैकी ए नाही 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 नाही, थांब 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 टाय प्लीज. या गणपुढं काय चालत नाही, तरी पण कशाला मी गेलो पुढे. आता केली का नाही काशी? हे बघा सगळं असलं धंत माहिती आहे, ती गण लय वांगाळ आहे, तरी पण गेलो पुढ्यात मरायला धडपडायला. अरे वा, एक नंबर भावानं, याला म्हणायचं टीमेट. टीमेट असावं तर असं भावा, एक नंबर, एक नंबर कांड केला असा. फुक फुक धूर फुक, सिगरेट फुक, काय फुका ते फुक, धर लवकर. अरे धर, अरे धर धर धर, अरे धर की भावा, तुझ्या आईच्या गावात.